राज्यातील सर्व महिलांसाठी अत्यंत मोठी खुशखबर आलेली आहे. हो, खुशखबर काय आहे? खुशखबर लाडक्या बहिणींसाठी सांगतो. हे बघा, ज्यांना कोणाला पंधराशे रुपये आता येणार आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाचे अपडेट, म्हणजे ज्या बहिणी पात्र आहेत, ज्यांची ई के वाय सी झालेली आहे, अशा लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. आता तुमच्या खात्यामध्ये सप्टेंबरचे पंधराशे रुपये सोडण्यात येणार आहे. आता हे पैसे जवळपास सप्टेंबरच्या एंडिंगपर्यंत येतील अशी माहिती आली होती, तर आता कोणत्याही क्षणी पैसे खात्यामध्ये येतील. जरी सप्टेंबरच्या एंडिंगपर्यंत नाही चालेल तर ऑक्टोंबरच्या पहिल्याच आठवड्यामध्ये तुम्हाला पैसे येतील. आणि याचा जो निधी असेल तो निधीचा जी आर लवकरच येणार आहे आणि त्यानुसार हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. ओके, ही अपडेट आली होती समोर.